नमस्कार, आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता अकरावीची मराठी या विषयाची झाडांच्या मनात जाऊ ही कविता अभ्यासणार आहोत. कवी आहेत नलेश पाटील. झाडांच्या मनात जाऊ, पानांचे विचार होऊ, पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊनी गाऊ. कवी म्हणतात की आपण झाडांच्या मनात शिरूया, पानांचे विचार होऊया, म्हणजे पानं कशी विचार करतात ते जाणून घेऊया आणि पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊनी गाऊ, म्हणजे स्पंदन याचा अर्थ हालचाल. त्या पोपटी हालचालीसाठी आपण एक प्रकारे कोकिळ होऊनी गाऊ. बहरात वसंतामधला तो सूर सावळा ऐकत जातील फुलेही रंगून, जन्माला अत्तर घालत चल सुराबरोबर आपण तो फाया कानी ठेवू. आता वसंत ऋतू भरला आहे आणि त्या ऋतूमध्ये कोकिळांचा तो मधुर सूर ऐकत फुलेसुद्धा या ठिकाणी रंगून गेली आहेत आणि फुलांच्या गाभ्यात जन्माला अत्तर आला आहे आणि तो या मधुर सुराबरोबर आणि या मधुर सुराबरोबर आपण तो फाया कानी ठेवू. तर फायाचा अर्थ अत्तर असलेला कापसाचा बोळा. खेळून रंगपंचमी फुलपाखरे भिजली सारी, हा थवा असे रंगीत की पताकाच फिरणारी, हे भिरभिरणारे तोरण दाराला आणून लावू. कवी म्हणतात की या ऋतूमध्ये विविध रंगांची उधळण झाली आणि फुलपाखरेसुद्धा या रंगात ची जेव्हा उधळण झाली तेव्हा इथे ओली चिंब भिजली. हा थवा आहे की रंगीत पताका, हे भिरभिरणारे तोरण कवी म्हणतात की आपण दाराला लावू. ही कोणाची रे करणी, डोळ्यात झऱ्याचे पाणी, हे उधाण आनंदाचे की देवाघरची गाणी, गाण्यात ऋतूच्या आपण चल खळाळून रे वाहू. कवी म्हणतात की हो, ही कोणाची गूढ किमया आहे किंवा ही कोणाची कृती आहे. झऱ्याचे निर्मळ पाणी माझ्या डोळ्यात उतरले आहे आणि हे उन्हा उधाण आनंदाचे ही एक प्रकारे देवाघरची गाणीच आहेत आणि या गाण्यात ऋतूच्या आपण खळाळून वाहू असे कवी म्हणत आहेत. पाण्यात उतरुनी माझे मन खडकावर बसताना, थुई थुई नाचरे पाणी मज दिसते रे हसताना, एक रोप तुषाराचे मज मायेने घाली नाहू.
किती सुंदर कल्पना या ठिकाणी कवीने केली आहे बघा. पाण्यात उतरुणी माझे मन, म्हणजे त्यांचे मन हे पाण्यात उतरले, जणू उतरले आहे अशी कल्पना केली आणि खडकावर बसले आहे. आणि जेव्हा ते खडकावर बसले तेव्हा ते जे मन जे पाण्यात उतरले तेव्हा ते त्यांना पाणी थुई थुई नाचरे पाणी त्यांना ते हसताना दिसले. तर पाणी कधी हसते का? नाही. चेतना गुणोक चेतागुणोक्ती अलंकार झाला आहे. मानवी घटकांचे आरोपण या ठिकाणी केले आहे म्हणून. तर ते झळझळ वाहणारे पाणी त्यांना हसताना दिसते आणि त्याचवेळी एक रोप तुषाराचे त्यांना ममतेने किंवा मायेने आंघोळ घालते. ओंजळीमध्ये मी अलगद आकाश जरासे धरता, आकाशाने मी अवघ्या पाण्याची ओटी भरता, हातात ऊन डुचमळते आणि सूर्य लागतो पोहू. तर कवी म्हणतात की ओंजळीमध्ये मी अलगद आकाश धरले आहे आणि त्या आकाशाने जणू काही मी पाण्याची ओटीच भरत आहे आणि ही ओटी भरता हातात ऊन डुच डुचमळले आहे आणि सूर्य पोहू लागला आहे, असं कवी म्हणतात. हे फांदीवरले साक्षी की हंगामाचे, हे फांदीवरील पक्षी की हंगामाचे साक्षी, झाडांच्या पायी काडी सावली उन्हावर नक्षी, मग तिलाच फुटले पंख आणि त्याचे झाले काऊ. बघा कवी म्हणतात की हे रांगेत बसलेले जे पक्षी आहेत ते या वसंत ऋतूतल्या हंगामाचे साक्षीदार आहेत आणि झाडांच्या पायी जी सावली उन्हावर नक्षी काढते आणि त्याच सावलीला पंख फुटले आणि तिचेच काऊ झाले. काऊ याचा अर्थ कावळा, ओके, तिलाच पंख फुटले आणि तिचेच काऊ झाले. मानवी स्पर्शना जेथे असतील फुले पाखरे, रानात अशा तू मजला ईश्वर जरा टाकरे, मी झाड होऊन तेथे पसरेन आपले बाहू. बघा किती सुंदर कल्पना कवीने केली आहे. कवितेची मध्यवर्ती कल्पना एकच लक्षात ठेवायची की कवी निसर्ग सोहळ्याशी एकरूप झाले आहेत. ओके, निसर्गाचा आस्वाद त्यांना घ्यायचा आहे. ओके, कवी म्हणतात की जेथे मानवी स्पर्शसुद्धा झाला नसेल अशा ठिकाणी, अशा तू रानात मला जरा ईश्वर तू टाक, मी तिथे झाड होईल आणि आपले भाऊ जे आहेत ते मदतीसाठी पसरेल. या ओळीतून कवी निसर्ग सोहळ्याशी एकरूप झाले आहेत हे दिसून येते. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. ओके.